कोकणात यायचं आणि मासे न खाता जायचं हे आपल्याला काही पटत नाही बाबा. मग ठरवलं की चला कोकणातलं एक बंदर हर्णे बंदर, जे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक तालुक्यात आहे आणि माशांसाठी ओळखलं जातं. एकदम ताजा मासा या ठिकाणी भेटतो, माशांचा लिलाव या ठिकाणी होतो आणि ठिकाण म्हणाल तर इथून जवळ आणखी बघण्यासाठी Suvarnadurg किल्ला सुद्धा आहे. मग हे कुठे आहे तर दापोलीपासून एक पंधरा किलोमीटर अंतरावर असलेलं हे अत्यंत महत्त्वाचं असं बंदर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बंदर आहे. या ठिकाणी दररोज लिलाव होतो, सकाळी आठ ते अकरा, संध्याकाळी एक चार वाजेपासून लिलाव असतो. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. तिथे बैलगाड्या दिसतात, बाजूला वेगवेगळे पक्षी दिसतात आणि आजूबाजूचा परिसर मस्त आहे. इथे कोळी समाजाची वस्ती आपल्याला दिसते. इथलं वातावरण एकदम चांगलं आहे. सत सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी Suvarnadurg नावाचा जो किल्ला बांधला होता तो या ठिकाणी दिसतो. आंग्रे यांनी याचे काम केले ते आपल्या या ठिकाणी माहीत असतं. आणि जवळपास म्हणाल तर कोकणातील महाड, मंडणगड आणि खेड या ठिकाणाहून गाडी मार्गाने आपल्याला दापोलीला येता येतं आणि मग त्या ठिकाणी दापोलीहून हर्णे या बंदरावर येता येतं. पावसाळ्यामध्ये पाणी असतं, हवामान समशीतोष्ण राहतं. हिवाळ्यामध्ये या ठिकाणी हवामान एकदम बेस्ट. आम्ही हिवाळ्यात गेलो, थोडंसं हिवाळ्याच्या सुरुवातीला सकाळी धुकं पडतं आणि आल्हाददायक असं या ठिकाणचं हवामान असतं. बससुद्धा तुम्हाला दापोली या ठिकाणून उपलब्ध या ठिकाणी आहे.